नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र प्रकरण तिसरे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या मानवतावादी प्रश्न. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच हे शोधा, शोधा पाहू, तसेच संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या मानवतावादी प्रश्न या प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे. हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक पंचवीस वर करून पहा यावर आधारित प्रश्न आहे, पर्यावरण संवर्धनासाठी तुम्ही काय करू शकता? त्यासाठी मुद्दे दिले आहे, त्या मुद्द्याला अनुसरून थोडक्यात उत्तर लिहायचं आहे आपल्याला. तर पहिला मुद्दा आहे हवामान बदल. सायकल किंवा सार्वजनिक वाहतुकीचा वापर करेन, विजेचा अपव्यय टाळेन व सौर ऊर्जेसारखे पर्याय वापरेन. हे झालं हवामान बदल. पर्यावरण संवर्धनासाठी आपण हवामानात बदल करण्यासाठी ह्या गोष्टी करू शकतो. दुसरा आहे प्रदूषण. त्यासाठी प्लास्टिक वापरणे टाळेन, ओला व सुका कचरा वेगळा टाकेन, ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी शांतता पाळेन. त्यानंतरचा मुद्दा आहे जंगलतोड. झाडे लावेन व त्यांची निगा राखेल. जंगलतोड रोखण्यासाठी जनजागृती करेन. पाण्याची कमतरता, पाणी वाचवेन व वर्षाजल संकलन करेल, गरजेनुसारच पाण्याचा वापर करेन. पाचवा मुद्दा आहे जैवविविधतेचे संवर्धन. स्थानिक वनस्पती व प्राण्यांचे संरक्षण करेन, पर्यावरणपूरक सवयी अंगीकारेन. अशा प्रकारे करून पहा यावर आधारित प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी व्यवस्थित लिहिलं आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सव्वीस वर हे शोधा यावर आधारित प्रश्न दिला आहे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी भारत सरकारने कोणकोणत्या योजना आखल्या आहेत? उत्तर, भारतातील पर्यावरण संवर्धनासाठी भारत सरकारने विविध महत्त्वाच्या योजना आखल्या आहेत. या योजनांचा उद्देश पर्यावरणीय संकटांवर मात करणे, जैवविविधता वाढवणे आणि हवामान बदलाचा मुकाबला करणे आहे. खालील मुद्द्यांमध्ये या योजनांचा थोडक्यात आढावा दिला आहे. भारत सरकारच्या पर्यावरण संवर्धन योजना पुढीलप्रमाणे आहेत. राष्ट्रीय जलजीवन अभियान, त्यामध्ये ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्याचा उद्देश, दोन हजार पंचवीसपर्यंत शंभर टक्के कव्हरेज साध्य करण्याचे लक्ष्य. उदाहरणार्थ मंगळुरू जिल्ह्यात चौऱ्याऐंशी टक्के प्रगती नोंदवली आहे.
दुसरी योजना आहे अटल भूजल योजना. यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश इत्यादी राज्यांमध्ये भूजल व्यवस्थापन सुधारण्यासाठी समुदाय आधारित उपाययोजना दोन हजार पंचवीसपर्यंत आठ हजार तीनशे पन्नास ग्रामपंचायतीमध्ये अंमलबजावणी. तिसरा आहे राष्ट्रीय हरित क्रांती कार्यक्रम. एक लाख वीस हजार शाळांमध्ये पर्यावरणीय क्लब स्टोरी, जैवविविधता, कचरा व्यवस्थापन याबाबत जागरूकता. यामध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणीय संवेदनशीलता वाढवणे. त्यानंतर राष्ट्रीय गंगा मिशन, यामध्ये गंगा नदीच्या प्रदूषण नियंत्रणासाठी जलशुद्धीकरण, नदीकाठ विकास, जैवविविधता संवर्धन इत्यादी उपाययोजना. आठ राज्यांमध्ये एकत्रित नदी व्यवस्थापन. त्यानंतरचं आहे प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना. यामध्ये सिंचनाच्या पद्धती सुधारून प्रत्येक शेताला पाणी या उद्देशाने जलवापर कार्यक्षमतेत वाढ. मोवर क्रॉप पर ड्रॉप या तत्वावर आधारित आहे. राष्ट्रीय जलीय परिसंस्थांचे संरक्षण योजना, त्याला एन पी सी ए असं सुद्धा म्हणतात. तलाव, जलाशय, दलदलीचे क्षेत्र यांचे संरक्षण व जलव्यवस्थापन. एकशे पंचावन्न जलाशयांमध्ये जल गुणवत्ता सुधारणा, जैवविविधतेचे संवर्धन. त्यानंतर आहे प्रधानमंत्री कुसुम योजना. यामध्ये शेतकऱ्यांना सौर ऊर्जा आधारित सिंचन प्रणाली पुरवणे, डिझेलवरील अवलंबन कमी करणे, प्रदूषण नियंत्रण, शाश्वत कृषी वाढ. आणि त्यानंतरचा मुद्दा आहे राष्ट्रीय हरित भारत मिशन. यामध्ये वनावरण वाढवणे, जैवविविधता संवर्धन, पर्यावरणीय शाश्वतता साध्य करणे राष्ट्रीय क्रिया योजनेचा एक भाग आहे. वरील योजनाद्वारे भारत सरकार पर्यावरणीय संकटावर मात करण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहे. या योजनांचा प्रभावी अंमलबजावणीमुळे पर्यावरणीय परिस्थितीत सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. आता या प्रश्नाचे उत्तर, कदाचित जर हा प्रश्न परीक्षेत आला तर किती गुणांसाठी आला आहे यावर अवलंबून आहे. दोन गुणासाठी आला तर तीन किंवा चार मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. पाच गुणासाठी आला तर जेवढं उत्तर दिलं आहे एवढंही उत्तर लिहायचं, नाहीतर दोनच गुणांसाठी आलं आणि एवढंही उत्तर आपण लिहिलं तर आपला वेळ वाया जाईल. म्हणून पहिले प्रश्न बघायचा किती गुणांसाठी आला आणि त्याला अनुसरून उत्तर लिहायचं. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सत्तावीसवर संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार पंधरामध्ये दोन हजार तीस शाश्वत विकासाचा जाहीरनामा मान्य केला. आजच्यासाठी तसेच भविष्यासाठी लोकांना आणि जगाला शांतता आणि समृद्धीसाठीच्या संदर्भात एक आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्यात विकसित आणि विकसनशील राष्ट्रांनी एकत्रितपणे साध्य करण्याची सतरा उद्दिष्टे निश्चित करण्यात आली. ही उद्दिष्टे कोणती ते शोधून वर्गात चर्चा करा. ती उद्दिष्टे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे, थोडक्यात त्याविषयी माहितीसुद्धा देत आहे. त्यावर तुम्ही वर्गामध्ये मित्रामित्रांमध्ये किंवा सर असताना सविस्तर चर्चा करायची आहेत. तर शाश्वत विकासाची ध्येय आहेत. राष्ट्रीय व विकसित राष्ट्रांनी मिळून स्वीकारलेले जागतिक उद्दिष्टे ज्यांचं ध्येय लोक, ग्रह आणि शांततेसाठी समृद्ध साधना आहे.
तर सतरा शाश्वत विकास उद्दिष्टे पुढीलप्रमाणे. पहिले आहे गरिबी समाप्ती, यामध्ये सर्वत्र गरिबी दूर करणे. त्यानंतर आहे भूकमरी समाप्ती, यामध्ये अन्न सुरक्षा व पाककला सुधारणा. नंतर स्वास्थ्य व कल्याण, प्रत्येकासाठी उत्तम आरोग्यसेवा. चौथा आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण, सर्वांसाठी समावेशक शिक्षण. पाच, लैंगिक समानता, महिला आणि मुलींना सशक्त करणे. सहा, स्वच्छ जल व स्वच्छता, सुरक्षित पाणी आणि संपूर्ण स्वच्छता पुरवणे. सात, परवडणारी स्वच्छ ऊर्जा, यामध्ये टिकाऊ ऊर्जा सेवा उपलब्ध करणे. आठ, सभ्य काम आणि आर्थिक विकास, यामध्ये सर्वांसाठी रोजगार व आर्थिक वाढ. नऊ, उद्योग, नवकल्पना आणि पायाभूत सुविधा, यामध्ये लाचील उद्योग आणि तंत्रज्ञान वाढवणे. दहा, असमानता कमी करणे, अंतर्गत व आंतरराष्ट्रीय स्तरावर असमानता कमी करणे. अकरा, टिकाऊ शहर व समुदाय, सुरक्षित व समावेशक शहरी जीवन वाढवणे. बारा, जिम्मेदारी उपभोग व उत्पाद उत्पादन, नैसर्गिक संसाधनांचे कुशल वापर. तेरा, जलवायू क्रिया, तातडीने हवामान बदलाशी सामना करणे. चौदा, पाणी खालील जीवन, महासागर व जलचरांना संरक्षित करणे. पंधरा, भूमीवरील जीवन, भूमिगत पर्यावरण व जैवविविधता जपणे. सोळा, शांतता, न्याय व मजबूत संस्था, शांत, न्यायप्रिय आणि प्रभावी संस्थांची निर्मिती. सतरा, धोरणांसाठी भागीदारी, जागतिक सहकार्य व संसाधने शेअर करून उद्दिष्ट साध्य करणे. अशा प्रकारे ही उद्दिष्टे आपण लिहिली आहेत. शाश्वत विकासाची ध्येय साध्य करण्यासाठी ही सतरा उद्दिष्टे खूप महत्त्वपूर्ण आहेत. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकतीसवर शोधा पाहू यावर आधारित प्रश्न दिला आहे. उद्योगांचे सामाजिक उत्तरदायित्व म्हणजे काय? विविध कंपन्यांनी व उद्योगांनी तुमच्या परिसरात राबवलेल्या कार्यक्रमांची माहिती मिळवा. उत्तर, उद्योगांनी आपल्या नफ्याच्या शिवाय समाजाच्या कल्याणासाठी करायची जबाबदारी. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संरक्षण, ग्रामीण विकास, कौशल्य विकास अशा क्षेत्रांमध्ये योगदान देणे. समाजाशी चांगले संबंध प्रस्थापित करून सामाजिक विकासाला मदत करणे, याला काय म्हणतात? उद्योगांचे सामाजिक उत्तरदायित्व. परिसरातील कंपन्या आणि उद्योगांनी राबवलेले कार्यक्रम. तर पहिले आहे शिक्षण, शाळांसाठी पुस्तके, संगणक आणि शैक्षणिक सुविधा पुरवणे. त्यानंतर आहे आरोग्य, यामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरे आयोजित करणे. त्यानंतर पर्यावरण, वृक्षारोपण मोहीम, स्वच्छता अभियान राबवणे. चौथा आहे पाणी पुरवठा, गावात स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे. महिला सक्षमीकरण, महिला सशक्तीकरणासाठी प्रशिक्षण कार्यशाळा.
आयोजित करणे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तेहतीसवर शोधा आणि चर्चा करा यावर आधारित प्रश्न दिला आहे. राष्ट्रीय महिला धोरण दोन हजार सोळा वाचा व त्याची वर्गात चर्चा करा. उत्तर, या धोरणाचा उद्देश आहे महिलांचा राजकीय सहभाग वाढवणे, निर्णय प्रक्रियेत त्यांचा सशक्त सहभाग सुनिश्चित करणे. प्रमुख बाबी आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचे पन्नास टक्के आरक्षण, महिला खासदार आमदार यांचे प्रतिनिधित्व वाढवण्यावर भर, राजकीय पक्षांनी महिलांना उमेदवारीत योग्य प्रतिनिधित्व द्यावे यासाठी निद दिशानिर्देश, महिलांना राजकीय नेतृत्व व प्रशिक्षण यासाठी विशेष योजना. धोरणाची गरज आहे महिलांचे प्रतिनिधित्व अजूनही कमी आहे. सतराव्या लोकसभेत फक्त अठ्ठ्याहत्तर महिला खासदार. महिलांचा दृष्टिकोन, गरजा व हक्क राजकीय निर्णयात समाविष्ट होण्यासाठी. वर्गात चर्चा करण्याचे मुद्दे आहे. विद्यार्थ्यांनी या मुद्द्यावर चर्चा करावी. तर ते मुद्दे आहेत महिलांना निवडणुकीत उमेदवारी का कमी मिळते, राजकारणात महिलांवर येणारे अडथळे कोणते, युवकांनी महिला नेत्यांना पाठिंबा कसा द्यावा. निष्कर्ष, राष्ट्रीय महिला धोरण धोरण दोन हजार सोळा हे महिलांच्या राजकीय सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. ते लोकशाहीला अधिक समावेशक आणि प्रतिनिधिक बनवते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक बत्तीसवर शोधा पाहू यावर आधारित प्रश्न दिला आहे. सतराव्या लोकसभेतील सतराव्या लोकसभेतील महिला खासदार प्रतिनिधींची संख्या किती आहे ते शोधा. उत्तर, सतराव्या लोकसभेत एकूण अठ्ठ्याहत्तर महिला खासदार आहेत, जे लोकसभेतील सर्वात जास्त ऐतिहासिक आकडेवारी आहे. अशा प्रकारे आपण या प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिला आहे Rio de Janeiro Earth Summit एकोणीसशे ब्याण्णव यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय आहेत पर्यावरण आणि विकास, ब आहे आण्विक प्रसारबंदी, क आहे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि ड आहे लिंगभाव निगडीत समस्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पर्यावरण आणि विकास. Rio de Janeiro Earth Summit एकोणीसशे ब्याण्णव यावर तर ते पर्यावरण आणि विकास यावर लक्ष केंद्रित करते. दुसरा आहे आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय अ शिक्षण, ब लोककल्याण, क विकास, ड सक्षमीकरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड सक्षमीकरण. आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन सक्षमीकरण यावर लक्ष केंद्रित करतो. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. प्रश्न पहिला ब आहे दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांना विकास सिंचन पद्धतीचा विस्तार.
याला समर्पक संकल्पना काय वापरली जाईल? तर उत्तर आहे हरित क्रांती. दुसरं आहे भारतीय सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला निर्देशक म्हणून धोरणात्मक सल्ले देते. तर याला समर्पक संकल्पना लिहिता येईल नीती आयोग, त्याला नीती आयोग असे म्हणतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण लोकांचे राहणीमान उंचावणे आणि देशाचा आर्थिक विकास करणे या उद्देशाने मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये नियोजन आयोगाची निर्मिती झाली. दुसरं विधान आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. उत्तर, वरील विधान बरोबर आहे, कारण महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापनेच्या वेळी देण्यात आली. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, सहसंबंध स्पष्ट करा. सहसंबंध स्पष्ट करण्यासाठी प्रश्न दिला आहे, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास. उत्तर, महिला सक्षमीकरण म्हणजे महिलांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय व कायदेशीर क्षेत्रात समान हक्क व संधी देणे होय. तर शाश्वत विकास म्हणजे असा विकास जो सध्याच्या गरजा भागवतो आणि भविष्यातील पिढ्यांच्याही गरजा धोक्यात न आणता विकास करण्याचा प्रयत्न करतो. पहिला मुद्दा आहे समान संधी. महिलांना शिक्षण, रोजगार आणि निर्णय प्रक्रियेत सहभागी केल्यास समाजाचा सर्वांगीण विकास शक्य होतो. गरिबी निर्मूलन, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण केल्यास कुटुंब आणि समाज आर्थिकदृष्ट्या मजबूत होतो. आरोग्य व शिक्षण, महिलांना सक्षम केल्यास त्या आपल्या कुटुंबाच्या आरोग्य व शिक्षणाकडे अधिक लक्ष देतात, जे शाश्वत विकासासाठी आवश्यक आहे. पर्यावरण संवर्धन, महिला नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण आणि योग्य वापरासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. समारोप, महिला सक्षमीकरण हे शाश्वत विकासाचे एक महत्त्वाचे पायाभूत तत्व आहे. जेवढ्या महिला सक्षम होतील तेवढा समाज अधिक शाश्वत पद्धतीने विकसित होईल. अशा प्रकारे महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास यामध्ये आपल्याला सहसंबंध स्पष्ट करता येतो. सहसंबंध स्पष्ट करण्यासाठी दुसरा प्रश्न दिला आहे, गरिबी आणि विकास. उत्तर, गरिबी म्हणजे व्यक्तीच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण पूर्ण न होणे. विकास म्हणजे आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक प्रगती होऊन सर्वांच्या जीवनमानात सुधारणा होणे. सहसंबंध, विकासावर परिणाम. जास्त गरिबी असेल तर विकासाच्या प्रक्रियेत अडथळे येतात, कारण कामगार अपूर्ण क्षमतेने काम करतात.
मानवी संसाधन विकास. गरीब लोकांना योग्य शिक्षण व आरोग्य सुविधा मिळाल्यास ते कुशल बनतात आणि विकासास हातभार लावतात. समान संधी. गरिबी कमी केल्यास सर्व समाज घटक विकासात सहभागी होतात. सामाजिक स्थैर्य. गरिबी कमी झाल्यास सामाजिक असमानता व असंतोषही कमी होतो, ज्यामुळे शाश्वत विकास शक्य होतो. समारोप. गरिबीचे निर्मूलन हे विकासासाठी आवश्यक आहे. विकास केवळ आर्थिक प्रगतीपुरता मर्यादित नसून तो गरिबांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या जीवनमानात सुधारणा करतो. अशा प्रकारे गरिबी आणि विकास यामध्ये सहसंबंध आपण लिहून प्रश्न तिसरा या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे पुढील प्रश्न चौथा आहे आपले मत नोंदवा. यामध्ये प्रश्न दिला आहे, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. उत्तर, आजच्या घडीला पर्यावरण संरक्षण ही एक अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाची बाब बनली आहे. वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण, शहरीकरण आणि नैसर्गिक संसाधनांचा अतिरेक वापर यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. त्यामुळे हवामान बदल, प्रदूषण, जलसंकट, वनोत्सादन यासारख्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. पर्यावरण संरक्षण का गरजेचे आहे? तर मानवाच्या आरोग्यासाठी हवा, पाणी आणि अन्न शुद्ध नसेल तर मानवी आरोग्यावर तर मानवी आरोग्यावर त्याचा थेट परिणाम होतो. रोगराईच्या समस्या वाढतात. दुसरा आहे भविष्यातील पिढ्यांसाठी. आपण जर आज पर्यावरणाचे रक्षण केले नाही तर पुढील पिढ्यांना नैसर्गिक संसाधनांचा अभाव भोगावा लागेल. तिसरा आहे प्राणीमात्रांचे जीवन. जंगलतोड आणि प्रदूषणामुळे अनेक वन्यप्राणी नष्ट होऊ लागले आहेत. जैवविविधतेचे संरक्षण हे पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक आहे. हवामान बदलाचा धोका. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीचे तापमान वाढते आहे, समुद्राची पातळी वाढते आहे आणि नैसर्गिक आपत्ती वाढत आहे. पर्यावरण संरक्षणासाठी आपण काय करू शकतो? तर झाडे लावणे आणि वाचवणे, प्लास्टिकचा कमी वापर करणे, पाण्याचा जपून वापर, सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे. पर्यावरणाचे रक्षण करणे ही फक्त सरकारची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची सामाजिक व नैतिक जबाबदारी आहे. आज आपण जर निसर्गाचे रक्षण केले तरच उद्याचा मानव सुरक्षित राहू शकेल. म्हणूनच पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, हरित क्रांती म्हणजे काय? उत्तर, हरित क्रांती म्हणजे कृषी क्षेत्रात वैज्ञानिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे झालेला मोठा बदल. यात उच्च उत्पादन देणाऱ्या बियाणांचा वापर, रासायनिक खते, कीटकनाशके, सिंचन व्यवस्था आणि यांत्रिकीकरण यांचा समावेश होतो. भारतात हरितक्रांती एकोणीसशे साठच्या दशकात सुरू झाली आणि त्यामुळे अन्नधान्य उत्पादनात मोठी वाढ झाली. मुख्य उद्दिष्ट आहे भूकंप आणि अन्नटंचाईवर मात करणे व स्वयंपूर्णता प्राप्त करणे. हरितक्रांतीचे नेते आहेत, हरितक्रांतीचे प्रणेते म्हणून डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचे नाव घेतले जाते.
प्रश्न दुसरा आहे, सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून सक्षमीकरणासाठी उपाय सुचवा. सक्षमीकरण म्हणजे एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला त्याच्या अधिकारांची जाणीव करून देणे, निर्णय घेण्याची क्षमता आणि स्वावलंबन वाढवणे. यामुळे व्यक्ती स्वतःचे जीवन सुधारू शकतात आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकतात. सक्षमीकरणासाठी उपाय आहेत शिक्षणाचा प्रसार, मुलामुलींच्या शिक्षणावर भर, स्वयंरोजगाराच्या संधी, प्रशि प्रशिक्षण व कर्ज सहाय्य देणे, कायदे व धोरणे, महिलांचे मागासवर्गीयांचे अधिकार संरक्षित करणारे कायदे, प्रशिक्षण व कौशल्य विकास, विविध सा व्यावसायिक कौशल्यांचे प्रशिक्षण देणे, सामाजिक जागरूकता, हक्क, आरोग्य, स्वच्छतेबाबत माहिती देणे. अशा प्रकारे सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून सक्षमीकरणासाठी उपाय आपण या ठिकाणी सुचवले आहेत आणि प्रश्न पाचवा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न सहावा. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. प्रश्न आहे भारतातील महिलांची स्थिती. मुद्दे आहेत अ आर्थिक असमानता, ब तस्करी व शोषण, क साक्षरतेचे प्रमाण, ड राजकीय प्रतिनिधित्व. तर पहिला मुद्दा आहे आर्थिक असमानता. महिलांना पुरुषांपेक्षा कमी वेतन दिले जाते. अनौपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना सुरक्षा आणि लाभ मिळत नाही. महिला उद्योजकांची संख्या कमी असून त्यांना आर्थिक मदतीची मर्यादा असते. दुसरा मुद्दा आहे तस्करी व शोषण. गरिबी, अशिक्षा आणि असुरक्षिततेमुळे महिला व मुली तस्करीला बळी पडतात. लैंगिक शोषण, जबरदस्तीने लग्न, बालविवाह यासारख्या समस्या अजूनही आहेत. तिसरा मुद्दा आहे साक्षरतेचे प्रमाण. पुरुषांच्या तुलनेत महिलांचे साक्षरतेचे प्रमाण कमी आहे. ग्रामीण भागात मुलींचे शिक्षण लवकर थांबवले जाते. शिक्षणात लिंगभेद आणि सामाजिक बंधने आहेत. चौथा मुद्दा आहे राजकीय प्रतिनिधित्व. यामध्ये संसद व विधानसभा यामध्ये महिलांचे प्रमाण कमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणामुळे महिलांची संख्यात्मक उपस्थिती वाढली आहे, पण निर्णय क्षमता अजून मर्यादित आहे. अशा प्रकारे भारतातील महिलांची स्थिती या प्रश्नाचे उत्तर आपण दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे अगदी व्यवस्थित सविस्तर मुद्देसूद लिहिला आहे आणि प्रश्न सहावा या ठिकाणी पूर्ण केला आहे. या ठिकाणी आपला स्वाध्यायसुद्धा व्यवस्थित सविस्तर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी आपण लिहून पूर्ण केला आहे. आता वेळ आहे उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, सतराव्या लोकसभेतील दिव्यांग व्यक्तीच्या मतांची टक्केवारी शोधा, टक्केवारी वाढवण्यासाठी उपाय सुचवा. उत्तर, प्रस्तावना. दिव्यांग खासदारांची संख्या खूपच कमी. एका अभ्यासानुसार संसदेमध्ये दिव्यांग महिलांचा सहभाग एक टक्केपेक्षा कमी आहे आणि दिव्यांग पुरुषांविषयी देखील हा आकडा अतिशय कमी आहे. त्यामुळे दिव्यांग व्यक्तीचे प्रतिनिधित्व अपेक्षित तितके आहेच नाही, म्हणजेच अप्रतिनिधित्वाचे मोठे अंतर. वाढवण्यासाठी उपाय थोडक्यात आणि मुद्देसूद या ठिकाणी आपण हे उपाय पाहणार आहोत. पहिले आहे आरक्षित जागा किंवा कोटा. दिव्यांग उमेदवारांसाठी लोकसभा, विधानसभेतील आरक्षित जागा, प्रवेश सुलभता सुधारणा, मतदान केंद्रे दिव्यांग मितीय बनवणे. तिसरा आहे विशेष प्रचार मोहीम, दिव्यांगांना मतदान हक्क व प्रक्रिया याबद्दल जागरूक करणे. चार, राजकीय पक्षांना कर्तव्य, त्यांच्या उमेदवारीत दिव्यांगांना प्राधान्य देणे. प्रशिक्ष प्रशिक्षण व समर्थन, दिव्यांग उमेदवारांना नेतृत्व क्षमता, निवडणूक प्रक्रिया व सामाजिक मदतीसाठी प्रशिक्षण देणे. समारोप आहे. सतराव्या लोकसभेत दिव्यांगाची प्रतिनिधित्व अत्यल्प आहे, सुमारे एक टक्के. त्यामुळे त्यांच्या मतदानात व राजकीय सहभाग वाढवण्यासाठी आरक्षित जागा, प्रवेश सुलभता, जागरूकता, पक्षीय सहभाग आणि नेतृत्व प्रशिक्षण हे उपाय नीतिमूल्यपूर्ण आणि प्रसिद्ध उपाय ठरू शकतात. अशा प्रकारे आपण सतराव्या लोकसभेतील दिव्यांग व्यक्तीच्या मतांची टक्केवारी अभ्यासण्याचा आणि टक्केवारी वाढवण्यासाठी कोणते उपाय करता येतील याचा अभ्यास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, पर्यावरणीय समतोलाशी निगडीत आंतरराष्ट्रीय करारांविषयी माहिती संकलित करा. उत्तर, पहिले आहे पॅरिस करार दोन हजार पंधरा. उद्देश हवामान बदलावर नियंत्रण ठेवणे. लक्ष जागतिक तापमान वाढ दोन अंश सेल्सिअसपेक्षा कमी ठेवणे. भारताचा सहभाग, भारताने कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे वचन दिले आहे. दुसरा आहे क्योटो प्रोटोकॉल एकोणीसशे सत्त्याण्णव. उद्देश विकसित देशांनी ग्रीनहाऊस गॅस उत्सर्जन कमी करणे. वैशिष्ट्य कायदेशीर बंधनकारक उद्दिष्टे असलेला पहिला करार. तिसरा आहे संयुक्त राष्ट्र हवामान बदल फ्रेमवर्क करार एकोणीसशे ब्याण्णव. उद्देश जागतिक हवामान बदलावर सामूहिक प्रतिसाद. कार्य पुढील करारांना आधार देणारा प्रमुख करार. चौथा आहे रिओ पृथ्वी शिखर परिषद एकोणीसशे ब्याण्णव. उद्देश पर्यावरण व विकास यामधील संतुलन साधणे. फळ अजेंडा एकवीस हे पर्यावरणीय कृती आराखडे तयार झाले. पाचवा आहे जैवविविधता करार. उद्देश जैवविविधतेचे संरक्षण व शाश्वत वापर. भारताचा सहभाग, भारत हा या कराराचा सदस्य आहे. निष्कर्ष किंवा समारोप, हे आंतरराष्ट्रीय करार पर्यावरण संरक्षण, हवामान बदलाचा सामना, जैवविविधतेचे रक्षण आणि शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेल्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण अगदी सविस्तर व्यवस्थित अभ्यासले आहे आणि उपक्रम पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा.
त्यासाठी प्रश्न दिला आहे पर्यावरणीय प्रमुख समस्या. चार समस्या लिहायच्या आहे. या प्रश्नाचे उत्तर परीक्षेमध्ये आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. आकृती पेनाने काढली तरी चालेल. चार समस्या लिहायच्या आहे. प्रत्येक मुद्द्यासाठी एक गुण आहे. या प्रश्नाचे उत्तर आठवणीने कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. पर्यावरणाच्या प्रमुख समस्या चार समस्या लिहून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र प्रकरण तिसरे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या मानवतावादी प्रश्न या प्रकरणाचा अभ्यास प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न, संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.